I am a teacher. I am a teacher. Every day go to Brightway English spoken classes to improve my English.
Tell me something about yourself, Kavita Mane.
Hello, my name is Kavita Mane. I dwell in Goregaon. I have completed my BA from Mumbai University. My family consists of 6 members. One of my father, mother, husband, my son and I. My husband is working marketing company and I am a teacher. I am very optimistic and enthusiastic person. I found out to take new challenge. I am a big dreamer. I like to help needy and poor people. I every day go to walk to maintain my health. Every day go to Brightway English spoken classes to improve my English. I like play volleyball. My hobbies read motivation book to gain general knowledge. I am a big businesswoman. I love my family very much. I shall give all happiness to my family. Thank you.
Fantastic. तो मैडम, आपको यहाँ पर आने के बाद में कैसा लगा, कैसा फील कैसा हुआ आपको यहाँ पर? मराठीमध्ये बोलू शकता?
Sir, इथे आल्यानंतर खूप म्हणजे इथे आल्यानंतर असं मला खूप उत्साह वाटला की इंग्लिश शिकावं म्हणून.
प्रथम जेव्हा तुम्ही इथं आला होता डेमोसाठी.
माझ्या मनात खूप आवड होती इंग्लिशविषयी, पण भीती होती. पण इथे आल्यानंतर एक महिना झाला, खूप म्हणजे असं जी निगेटिव्ह होती मनात इंग्लिशबद्दलची ती निघून गेलेली आहे. खूप पॉझिटिव्ह वाटतं इथे आल्यानंतर, छान वाटलं. आणि तुमची शिकवण्याची पद्धत जी आहे ती पण खूप छान आहे आणि मस्त वाटतं इंग्लिश, म्हणजे असं मनातून खूप वाटतं की येणार म्हणून इंग्लिश.
100%. आणि बरेच जे महिला आहेत त्यांना असं वाटतंय की शिकायला असं लाज वाटतं, म्हणजे की जाऊ का नको असं वाटतं. त्यांच्याबद्दल तुम्ही काय, त्यांना एक तुमचा काय मॅसेज असेल, त्यांची भीती जी आहे ती इथं येऊन निघेल का नाही?
हा, नक्कीच निघणार, कारण प्रत्येकाला असं वाटतं की येत असतं, पण जी बोलण्या आतून असं वाटतं जे बोलावं तेवढं आपल्याला मनाची तयारी नसते. पण इथे आल्यानंतर ती एक महिन्यातच आम्हाला समजलं की खरंच येईल आणि बोलणार. मी माझ्या बाकीच्या महिलांना पण माझं सांगणं असेल की तुम्ही खरंच तुमची जर इच्छा असेल शिकायची तर ते कुठेतरी वेस्ट घालू नका. तुमच्या मनात पण ती जर इच्छा असेल तर ती या, करा आणि शिका. ती आत्ता ह्या काळाची गरज आहे, इंग्लिश शिकणं खूपच गरज आहे.